नवरात्र म्हणजे आदिशक्ती जगदंबेच्या उपासनेचा उत्सव. शारदीय नवरात्रात महिला हा उत्सव नऊ दिवस वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसून साजरा करतात. तर यावर्षी दोन हजार चोवीसचा शारदीय नवरात्र उत्सवात कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत ते पाहूया. शारदीय नवरात्राचा पहिला दिवस आहे तीन ऑक्टोबर, वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर, वार आहे शनिवार आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर, वार रविवार आणि या दिवशीचा रंग आहे भगवा म्हणजेच केसरी. नवरात्रीचा पाचवा दिवस, वार आहे सोमवार सात ऑक्टोबर आणि या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्रीची सातवी माळ नऊ ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीची आठवी माळ आहे दहा ऑक्टोबर, वार आहे गुरुवार आणि रंग आहे गुलाबी. नवरात्रीचा नववा दिवस अकरा ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे आकाशी म्हणजे स्काय ब्ल्यू कलर.